नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पात्र SSC GD 2025 आपलं फिजिकल महाराष्ट्राचं पुणे तळेगाव या सेंटरवर सुरू आहे. आज भरतीचा तिसरा दिवस म्हणजे 22 ऑगस्ट भरतीचा तिसरा दिवस. ठीक आहे, तर आज काय काय अपडेट आहेत, किती मुलं आपले आज पास झाले, किती मुलं आपले फेल झाले आणि तुमचे जे जे पण डाऊट असेल भैया, कुठं राहायचं, कसं जायचं, सगळ्या गोष्टी आपण डायरेक्ट सेंटरहून आपल्या सबस्क्रायबरला कॉल केला होता, त्याच्या रेकॉर्डिंग म्हणजे त्याला आपण कॉल केला होता, त्याच्या रेकॉर्डिंग मी लावतो व्हिडिओमध्ये, तर त्या रेकॉर्डिंगवर तुमचे सर्व डाऊट क्लिअर होतील. ठीक आहे, व्हिडिओ बघा अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. ज्याचं पण SSC GDचं physical आहे पुढं येत्या दिवसात, त्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा भैया. चॅनलवर जे पण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. SSC GDसाठी भैया आपलं one of the best channel आहे. ठीक आहे, चला तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला.
त्याच्यात
हां, आता सांग एकदा स्टार्टिंगपासून प्रोसेस कधी झाली?
4 वाजता एंट्री चालू झाली ती.
हां.
म्हणजे आम्ही गेलो 4 वाजता तिथं, 5ला एंट्री चालू झाली.
5ला एंट्री समजा चालू झाली.
हा, नंतर तिथं आधार कार्ड आणि ॲडमिट कार्ड चेक केलं.
हां.
नंतर एंट्री झाल्यावर मग नंतर ते एका रूममध्ये घेऊन गेले, सभागृह आहे म्हणून त्या.
हां हां.
आणि त्यामध्ये नंतर मग रोल नंबरनुसार त्या एका एकाचं नाव घेतलं आणि त्याला उठिलं.
हां, एका समजा नाव घेतलं आणि त्याला बोलवलं समजा पुढं.
हा. हा, त्याला बोलवलं बाहेर, ते स्लिप ग्लिप दिली त्यांनी भरायला, ते फोटो बिटो चिटकासाठी आपल्याला फॅमिकॉलची जरूरत आहे तिथं.
फेमिकॉल सोबत घेऊन या समजा. पेन आणि ते मिळते का?
हा, फॅमिकॉल लागतो, पेन.
पेन आणणं पडन.
हा, फॅमिकॉल आणि पेन म्हणजे फॉर्म ते भरावं लागते ना.
हां हां, फॉर्म भरावं लागते.
नंतर मग बसनं इकडं आणला मला.
हां.
हे समजा एखादा किलोमीटर आहे हा, समजा कॅम्पमध्येच आहे, पण ते बसनं आणते याच टायमाला.
ग्राउंडवर. हां हां.
बसमध्ये आल्यानंतर इथं मग बायोमॅट्रिक झाला आधी.
हां.
बायोमॅट्रिक नंतर ते RFID ते लावल्याच्या नंतर स्कॅन केलं RFID.
हां.
आणि 11 वाजता झाली समजा आमची बॅच चालू, 11 11:30 वाजता.
रनिंग.
हा.
म्हणजे तुझी कोणती बॅच होती?
तिसरी बॅच होती माझी.
तिसरी बॅचची 11 वाजता समजा.
हा हा, 11 वाजता.
आणि पहिली बॅच किती वाजता पळवली?
आणि त्याच्या ती 10 10:30 वाजता झाली समजा.
10, 10:30 वाजता.
हा.
म्हणजे काय एकदा 10 पासून चालू झाली समजा, अर्धा अर्धा घंट्याच्या इंटरवलमध्ये दुसऱ्या बॅच चालू होतात का?
हा हा, तर लगेच लगेच दुसरी रेडी राहते, एकीच झालं की लगेच ती समजा रेस्ट करूच तर ती बॅच लगेच दुसरी बॅच स्टार्ट करून द्यायची ती.
स्टार्ट करून देतात.
हा.
हां, मग त्याच्या पुढं?
त्याच्यानंतर मग ते झालं नंतर पाऊस चालू आहे, ग्राउंडचं काही अडचण नाही, खाली पाय गी फसायचं काही टेन्शन नाही.
हा, डांबराचा रोड ग्राउंड आहे समजा आपलं.
हा, डांबर आहे, डांबर आहे, चिखोल गिखोल काहीच नाही, फक्त 90 डिग्रीचं टर्न आहे.
हां, तिथं जरा प्रॉब्लेम येते फक्त पोराला.
हा, तिथं समजा स्पीड कमी होती आणि नंतर ओढावं लागतं आपल्याला 14 राऊंड मारणे 24 मिनिटात.
हां, पण असं पळताना अशी काही गर्दी बिर्दी होत नाही ना? कसं एकच लेन असेल ना?
नाही गर्दी गिर्दी नाही, गर्दी गिर्दी काहीच नाही, पोरं ज्याच्या त्याची हा हिशोबाने ओढते.
व्यवस्थित पळतात मग मोकळं मोकळं.
हा.
हां, फक्त ते समजत नाही आपल्याला आता, टाईम समजत नाही मेन म्हणजे किती राऊंड झाले ते आपल्यालाच मोजावं लागते 14 राऊंड.
हा हा, टाईम नाही कळत आणि ते वॉच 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 घेऊन नाही देत, पण एक दोन पोरांनी घेतली होती चोरून गिरून असे.
चोरू हा आपल्या लेवलवर.
आणि हा. हा, ते हातात गितात लपून गिपून नेली तिने.
हां, म्हणजे तसं ते चालत नाही समजा वाच, पण तुम्हाला न्यायचं असेल तर तुम्ही पहा तुमच्या रिस्कवर समजा.
हा. हा, न्यायचं असलं तर मग चोरून. हा हा, 160चा ग्रुप होता आमचा, त्यातले 40 डिस्क्वालिफाय झालेली.
हां, म्हणजे फेल झाले ती 40 मुलं.
हा, 40 फेल झाले आणि 20 क्वालिफाय झाली.
20 20 म्हणजे कसे?
120 120ला.
हा, तेच म्हटलं, 120 क्वालिफाय झाले आणि 40 फेल झाले.
हा, 160मधले 120 क्वालिफाय झाली
हा, 120 क्वालिफाय, 40 फेल झाले.
आणि 40 डिस्क्वालिफाय झाले. हा.
हां, तू किती बॅच होती ती?
ते हा, माझी
तिसरी. आणि फर्स्ट बॅच कितीची बनली होती?
फर्स्ट बॅच 100ची बनवली होती तिने आधी.
हां हां.
हा, ते बायोमॅट्रिक ते व्हायला टाईम लागत होता ना, तर मग त्याच्यामुळे फर्स्ट बॅच कमीची.
बरं, ते विचारतो समजा मी तुला लास्टमध्ये चार पाच प्रश्न आहे अजून. त्याच्यानंतर काय झालं समजा मग तुमचं रनिंग झाल्यानंतर?
हा, रनिंग झाल्यानंतर इथं बसून ठेवलं आम्हाला. मग नंतर चेस्ट आणि हाईटसाठी नेलं तिकडं. तिथं डिजिटल चालू आहे, नाही एक पण मुलगा चेस्टमध्ये फेल नाही का.
चेस्ट अँड हाईट. हां, म्हणजे नॅचरली ज्याची भरत आहे ती तिथे भरूनच जाईल समजा त्याची चेस्ट.
हा हा हा, म्हणजे भरत आहे, सावकाश भरत आहे.
हां, स्टाफ बी समजा असा जास्त हटकून काटत नाही पोराला.
नाही नाही, स्टाफ लगेच चांगला आहे एकदम भारी.
आपले मराठी सर आहे त्याच्यात कोणी का असे तिकडचे तिकडचे?
मिक्स आहे समजा, आपली इकडचे पण आहे.
हा, सहसा राहत नाही म्हणा फोर्समध्ये कोणी एकाच स्टेटचे जास्त, सगळे समजा.
हा, सगळे, हा सगळीकडे. हा
स्टाफ चांगला आहे समजा मग.
हा, स्टाफचं काही अडचण नाही.
हो का आता?
ग्राउंडवरचं काहीच टेन्शन नाही मुलांना, जास्त ग्राउंडचं टेन्शन होतं, तर ग्राउंडचं काहीच विषय नाही.
हो ना, ते स्टार्टिंगले पोरांना सांगितलं ना काही काही असं तसं फेल राहील मग पोरं घाबरलेत जर.
हा, ते पाऊस पण आला वरून, आम्ही आमच्या बॅचलाच वरून पाऊस चालू होता ना, आम्ही खाली पळत होतो.
हां, आणि ते पहिला बी. हां, ते तसा प्रॉब्लेम नाही समजा काही, रोड बी जरा चांगला आहे ते डांबराच्या खाली.
नाही, हा हा, तरी काय अडचण नाही, म्हणजे माती लागत नाही, काही नाही, पाणी पण तुंबत नाही त्याचं.
हां हां, मग ग्राउंड झाल्यावर तुमचं चेस्ट, हाईट आणि वेट झालं.
हाईट, हा, चेस्ट आणि हाईट, हा हा. डी सर्टिफिकेट ज्यांची हाईट कमी चेस्ट कमी समजा, त्यांनी डी सर्टिफिकेट आणलं, अर्ध्या अर्ध्या मुलांनी आणलेलं होतं आमच्या ग्रुपमध्ये समजा.
डी सर्टिफिकेट, हां.
हा, डी सर्टिफिकेट त्याचा खूप फायदा आहे मुलांना.
आणि एखाद्यानं नाही आणलं तर त्याला काही तारीख गिरीक देतात का नंतर, का तसं काही?
मेडिकलसाठी का?
नाही नाही, सपोज एखाद्यानं नाही आणलं, त्याला सूट पाहिजे होती हाईटमध्ये, तर देतच नाही समजा.
नाही नाही, तारीख तारीख नाही देत, नाही तारीख नाही देत. आजच लागतं, म्हणजे आताच दाखवावं लागेल तुम्हाला, सूट लागत असली तर आताच दाखवावं लागेल म्हणजे.
आताच पाहिजे जश्न आहे तर, नाही तर मग सूट नाही भेटणार बा असं.
हा हा, नाही, हा, सूट नाही भेट.
ठीक आहे, मग नंतर त्याच्यानंतर आता इथंच बसून ठेवेल समजा तुम्हाला.
हा, इथंच आम्ही आणखीन आता.
हाईट चेस्ट आणि ते झालं, मग तिथंच बसून ठेवता. मग लास्ट एक
हा, इथंच बसून ठेवते आता, मग नंतर बायोमॅट्रिक होईल.
नंतर बायोमेट्रिक होईल.
हा,
हां, आणि आता फायनल किती वाजता सोडून तरी बी तुम्हाला कालची बॅच किती वाजता सोडली होती?
काल लगेच संध्याकाळी आम्ही 12 वाजता, म्हणजे मुलं भेटले होते आम्हाला डायरेक्ट कालची 21 तारखेची बॅच होती ना, हा, 12 वाजता रात्री त्यांना तेव्हा सोडलं होतं.
हो का काल? हां हां.
नंतर विचारपूस केली तर डायरेक्ट 3 वाजेपर्यंत सोडले म्हणे, एक सकाळची बॅच तर डायरेक्ट.
बापरे, ते स्टार्टिंगला जरा ते मॅनेजमेंट करायला थोडं प्रॉब्लेम येत असेल मॅनेज.
हा, तर मग इथं, हा, इथं आणखीन चौथ्या आणि पाचव्या बॅच आता इतका टाईम झाला तरी पण चौथ्या आणि पाचव्या बॅचची चेस्ट आणि तेच चालू आहे अजून.
हो का रे, म्हणजे ते बॅचनुसार सोडतात का पोरायला जाताना?
हा हा, बॅचनुसार सोडतात आणि रनिंग जास्त उशिरा चालू व्हायला लागले ना.
हां हां.
सकाळपासून आतापर्यंत आता ग्राउंड घेऊन झालं 4 एक वाजा लोक, आणि नंतर मग आता हाईट आणि चेस्ट चालू आहे.
काय काय पोराचं 3-3 4-4 वाजता बी झालं का ग्राउंड मग? लास्ट बॅच किती वाजता पळाली?
हा, 3 वाजेपर्यंत चालू होतं ग्राउंड.
3 वाजतापर्यंत.
हां हा, 3 3 3-4 वाजेपर्यंत.
हां हां. बरं, आता हे काहीतरी आणि मग 12-1 वाजता समजा सोडू राहिले समजा लास्टली.
हा हा, नंतर 11-12 वाजता.
हां, ठीक आहे. आता हे चार पाच क्वेश्चन आहे.
आणि नाही ते नाश्त्याची त्याची सोय सगळी इथं.
हां हां, ठीक आहे. हे डाऊट सांगा आता दोन चार, मग कसं ते पोराचे जे जे डाऊट असते सगळे क्लिअर होत चालते.
वडापाव ते देते. हा
आता एक स्टार्टिंगपासून सांगा, आपलं स्टेशनवरून आपल्याला तिथपर्यंत कसं पोचायचं?
हा, सांगा.
पावसाला आपण समजा संभाजीनगरहून आलो तर आधी शिवाजीनगरला यायचं.
हां.
शिवाजीनगरहून रेल्वे स्टेशनला जायचं आणि तिथून लोकल आहे 10 रुपयामध्ये.
रेल्वे स्टेशन लोक समजा सगळेच पोहोचतात, कोणी बी जिकडून तिकडून आले तर.
हा, रेल्वे स्टेशन तिथून डायरेक्ट लोकल आहे दाभाडे, तळेगाव दाभाडे म्हणून, इथं डायरेक्ट 10 रुपयामध्ये सोडते आपल्याला.
हां, लोकल. हां.
आणि तिथून 3 ते 4 किलोमीटरच कॅम्प आहे आपला रेल्वे स्टेशनपासून तळेगावमध्ये.
हां, मग पायी पायी बी जाऊ शकतो ना, ऑटोने बी जाऊ शकतो समजा.
हा, ऑटो पण जाऊ शकते, ज्यांचं ग्राउंड आहे ते समजा ऑटो करू शकते.
हां. हां, ते एवढं काही हे नाही समजा ते पोरांनी जायचं.
हा, आणि ते एक अजिंक्य तारा म्हणून हॉटेल पण आहे.
हां, ते विचारतो आधी त्या जेवायचं म्हणजे जेवायचं आणि राहायचं कशी सोय समजा तिथं?
हा. हा, जेवायला म्हणजे तिथं नुसतं 140 रुपये प्लेट आहे, एका तीन रोट्या ते भेटते त्यामध्ये.
हां.
आणि आपल्या झोपायला काहीच नाही तिथं, नुसतं आपलं रग्गी घेऊन यायची घरून.
घरूनच घेऊन या समजा.
हा.
आणि एखाद्याला समजा चांगलं कम्फर्टेबल झोपायचं हॉटेल बिटेल आहे कुठं दुसरीकडं?
हा, हॉटेल आहे ना इकडं मग तळेगावमध्ये हॉटेल भेटते समजा 250 रुपयामध्ये, काही मुलं झोपलेले आहेत तिकडं.
दूर आहे का तिथून बरंच?
हा, तळेगाव जास्त दूर नाही तरी पण 3-4 3 किलोमीटर आहे इथून कॅम्पपासून.
नाही नाही, ते हॉटेल कॅम्पपासून एखाद्याला समजा हॉटेलमध्ये चांगलं राहायचं, ती हॉटेल किती दूर असेल?
हा, ते मग ती 3 किलोमीटरच आहे ना तळेगावमध्ये समजा ती.
हो का, ते तळेगावमध्ये.
हा, तळेगावचं थोडं मोर देव रोड आहे ना, त्याला आहे कॅम्प.
हां हां. हां, म्हणजे थोडं लवकर गेलं तर मॅनेज होऊन जाते समजा राहायचं आणि जेवायचं तिथं आहे समजा सगळ्या सोय.
हा हा हा, सोय आहे.
ठीक आहे. आणि सकाळी रिपोर्टिंग किती झाली तुमची?
रिपोर्टिंग आमची 5ला तर आतमध्ये घेणं चालू केलं तर मुलं काही काही 3 वाजेपर्यंत थांबले, पण इतका टाईम नाही पण थांबलं चालतं.
थांबले. चालते. आणि जे रोल नंबरनुसारच घेतात ना वाटतं ते?
लवकर नाही आलं चालतं. हा, तिथं गेटमधून घेते सगळ्याला एंट्री, मग नंतर आतमध्ये गेल्यावर रोल नंबर नाही कर.
हां, म्हणजे जे लवकर नाही ते काय काय पोरं काय कारण की लवकर पळायच्या नादामध्ये डायरेक्ट 1 वाजताच लाईन, तसं काय रोल नाही ना?
हा, नाही लवकर नाही पाहायचं. हा, रोल नाही नाही, रोल नंबरनुसार.
हां, म्हणजे आरामात बी गेला आपण व्यवस्थित आराम गिराम करून.
हा, तरी तरी काय अडचण नाही.
ठीक. आणि डॉक्युमेंट काय काय लागले पूर्ण याच्यात तुला?
डॉक्युमेंट समजा माझा डी सर्टिफिकेट नव्हतं लागत तर मी नुसतं फोटो आणले.
फोटो.
ती हा चार पाच समजा पाच फोटो पाहिजे.
पाच फोटो पाहिजे. हां. आधार, ॲडमिट कार्ड.
हा, आणि ॲडमिट कार्ड आणि आधार कार्ड, ID proof, बस, बाकी काहीच लागत नाही.
बस, बाकी फालतू काही समजा नाही.
हा, आणि जे डी सर्टिफिकेट आणलं त्यांना डोमोसाईल पण लागतं.
हां हां, म्हणजे आधार कार्ड, ॲडमिट कार्ड, फोटो आणि ज्यांना सूट आहे याच्यात हाईटमध्ये चेस्टमध्ये त्यांना ते त्यांचं सर्टिफिकेट.
हा. हा, बस. हा, त्यांना मग डोमोसाईल. हा.
बाकीचं डॉक्युमेंट तुमचं नंतर आहे, मेडिकल बी नंतर. ठीक आहे.
हा, तेच.
बॅच कितीची बनवली तुमची?
बॅच आमची 160ची, म्हणजे जेवढ्याचं बायोमेट्रिक ते झालं समजा तेवढ्या टायमात तर लगेच करून घेते तेवढ्याचे.
हां, बॅच किती बनल्या होत्या टोटल आज?
160ची बॅच बनली आमची. आज बॅच सहा बनल्या सगळ्या.
सहा बॅच बनल्या होत्या.
सहा.
हां, मग एका एका बॅचमध्ये किती किती मुलं तरी रेशो का राहिला पास व्हायचा?
तरी हजार, हा, 1900 पास व्हायचा रेशो आज वाढलेला आहे, 60-70% रेशो पोहोचलेला आहे आज डायरेक्ट.
हां, म्हणजे पहिल्या बॅचमध्ये 100 पैकी किती पास झाले?
पहिल्या बॅचमध्ये समजा तरी पण 70 पास झाले, 70.
70.
म्हणजे मी काय लांबूनच बघितलं, पण 70 झाले समजा पाच आणि 30 डिस्क्वालिफाय झालेले दिसायचे. असे दोन ग्रुप करते डायरेक्ट आपल्याला ग्राउंडमध्ये समजा डायरेक्ट आपलं हे झालं ग्राउंड नंतर मग ते एक हे घेऊन येते समजा कागद घेऊन येते, त्याच्यावर लिस्ट राहते कोण पास झालं आणि चेस्ट नंबर दिला राहतो आपल्याला.
हां, जे हां हां.
मग ते लगेच दोन ग्रुप करते त्याचे, एक ते जे पास झाले त्यांचा चेस्ट नंबर सांगते आणि जे नापास झालेले म्हणजे डिस्क्वालिफाय झालेले त्यांचा चेस्ट नंबर हा सांगते त्यांना पण.
ते सांगत नाही. सांगते समजा याच्यात.
आणि मग त्यांना वेगळं करून टाकते आणि यांना चेस्ट मोजण्यास त्यासाठी इकडं आणते मग.
हां हां. हां, आणि त्याला ते एक सर्टिफिकेट देऊन त्याला घरी पाठवून देतात समजा जे फेल झाले.
हा, त्यांना ते टायमिंगचं हा रसीद म्हणजे किती सेकंदाने झालं ते ते देते त्यांना.
हां हां, ठीक आहे. पहिली बॅचमध्ये 70 पोरं लगभग पास झाले. दुसऱ्या बॅचमध्ये?
हा, दुसऱ्या बॅचमध्ये तरी पण समजा 150ची बॅच होती ती पण, आणि त्यामध्ये 110 असे पोरं पास झाले.
हां, तुझ्या बॅचमध्ये, ते थर्ड बॅचमध्ये?
थर्ड बॅचमध्ये 160 मुलं प्रेझेंट होते सगळे, म्हणजे त्यांना पळायला लावलं एक सोबतच 160 जणांना, आणि त्यापैकी 40 डिस्क्वालिफाय झाले आणि 120 क्वालिफाय झाले.
हां, 120 क्वालिफाय झाले. आणि टोटल बॅच किती होत्या?
हा, सहा बॅच झाले, सहा सात बॅच झालेल्या आहेत.
सहा सात. पहिली बॅच किती वाजता पळाली होती?
हा, पहिली बॅच 11 वाजता.
11 वाजता. आणि लास्टवाली?
हा, लास्टवाली 4 वाजता समजा, 4च्या आसपास.
4 वाजता. म्हणजे बराच उशीर झाला.
हा.
म्हणजे कंटिन्यू माझा बॅच चालूच होता समजा, 11पासून 4पर्यंत चालूच होतं समजा, थांबत थोडं थांबत पळत चालूच होता.
हा, चालूच होता. हा. हो. हा. नाही, थांबल्यात नाही.
हा, म्हणजे असंच ना, थोडं गॅप देत देत एवढा तेवढा.
हा, गॅप म्हणजे ते यांचं झालं का समजा ग्राउंडला बसले होते त्यांना, मग ते दुसरी बॅच होतं आपल्याला ग्राउंडमध्ये बसून ठेवते तोपर्यंत गेम जुरुस तर.
हा, 5-10 मिनटं, 5-10 मिनटं. हां हां, ठीक आहे. आणि वॉच चालते का नाही याचं काय, म्हणजे चालतच नाही समजा?
नाही, वॉच नाही घेऊन घेऊन नाही देत ऑफिसर जे लोक आहे ना, ते घेऊन देत नाही.
घेऊ देत नाही तसं, आपण आपल्याला न्यायचं असलं तर नेऊ शकतो काय काय पोरां.
नाही. हा, मग लपून गिपून न्यायला लागते, डायरेक्ट आईन आपलं जेव्हा सोडते तेव्हा काढायला लागते मग
हां, ते तुमच्या लेवलवर पाच समजा.
हातात. हा.
आणि एखाद्याला जर विदाऊट शूज पळायचं असलं तर पळू देतात का? बुटं गिटं?
हा, पळून देते त्यांचं काही मग ते म्हणते पण डांबर रोड आहे, बुटं घाला, पण आपली मर्जी जर प्रॅक्टिस असेल तर पळू शकते.
हा, एखाद्याला पळू शकते समजा.
हा. हा, बिगर बुटाचं पण पळू शकते.
हां, आणि ग्राउंडचं तर तुला सांगितलं समजा.
ग्राउंड, हा, ग्राउंडचं काही टेन्शन नाही, फक्त प्रॅक्टिस करायला असली तर कसं पण काढू शकते ते, पाऊस चालू असला तरी पण.
पाणी निघू राहील हा ना, तर एवढे पोरं पास होऊ राहिले समजा, रेशो चांगला आहे तर हे काही हे नाही समजा.
हा.
आणि फायनल किती वाजता सोडेल तुम्हाला?
आम्हाला आणखी घरी नाही सोडलं ना.
नाही, आता आता म्हणजे किती वाजता सोडेल समजा रात्री?
तरी पण 11, 10-11 तर वाजते ना आम्हाला सहज.
हो ना, हो ना. नाही, काय काय पोरं रिझर्वेशन फिझर्वेशन करा ना काही. तसं काही करत नाही म्हणा सगळे असेच आहे भरतीवाले पोरं.
हा, म्हणजे 10, हा. हा, महाराष्ट्रामधले ते सगळे.
हां
10-11 वाजतील तरी पण, म्हणजे टाईमच स्लो प्रोसेस आहे.
हां, ते माहिती आहे ते प्रोसेस.
हा, ते डिपार्टमेंटचं काम राहतं ना, ते सगळे हेच राहतं कागदीच सह्या आणि ते जास्त काही असतं ते.
चाल. हां, चल ठीक आहे मग. हा, धन्यवाद.
हा, ठीक आहे. हा.
कृष्ण भाऊ, ठीक आहे.
हा, ठेवू का?